Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे. तर आज आमच्याकडे इडली डे, म्हणजेच इडली सांबार बनवायचं आहे आम्हाला. आणि आज यांचा घरातच व्यायाम चालू आहे. हां, देते.
आज योगा डे, योगा. आज योगा करायचा, उद्या व्यायाम करायचा.
अच्छा.
वेगवेगळा असतं रोज.
ओ my God.
10 मिनिटं काय होईल तेवढा व्यायाम करायचा.
आणि योगा डे कधी असतो तसा?
तसा 21 जूनला असतो.
हुशार. तर काय बोलू शकता तुमच्या योगा डेवर? आणि योगा असा एवढ्या मोठ्या गादीवर नसतो करायचा, खाली चटईवर.
खाली टोचती फरशी लई.
हो, आपली तर खूपच कौतुक असते.
थांब, तुला एक आसन करून दाखवतो.
बस राहू द्या रामदेव बाबा. उगाच पाठबीट दुखली तर रात्री मला दाबावं लागेल.
सो
एक बोट लावलं का धपक्यान खाली येशाल.
नाही ना, काय पण अजून
बास. हे असं नाही पाहिजे, खाली डोकं वर पाय असं करायचं.
तेवढं येत नाही ना. याला काय म्हणताय माहिती? सर्वांगासन म्हणताय वाटतं याला, काय माहित नाही मला.
<laughs> सर्वांगासन खरंच आहे का ते? उगाच अंगावर गेलं म्हणजे सर्वांगासन.
ए खरंच तुला दाखवलं तुला काही येडा वाटलो काय? हा.
सांगताच येत नाही, काही बी फेकू शकता तुम्ही. बरोबर आहे बरं का, हुशार आहे बरं का तुम्ही. तुम्ही म्हणले ना वाटतं म्हणून म्हणले, तुम्ही शुअर नाही मग.
अरे मी शुअर नव्हतो फक्त. हे पाय पाय काय म्हणते
हा
हा,
त्याला,
शेंगा आहे ना. शेंगा नाही शापू.
इकडं पाय. अय
जाऊ द्या मग.
पाहून घे,
हां, बरोबर आहे.
तुझ्यासारख्या चाटा नाही मारत मी. चल.
तुम्ही काय म्हणे वाटतं, तुम्हीच कन्फर्म नव्हते.
अरे मग मी 100% शुअर नव्हतो म्हणून म्हणलो, पण अंदाजे तर बरोबरच होतो ना.
हा ना मग.
व्यायाम चालू आहे का? माय कॉटवर.
नाही नाही, योगा चालू आता व्यायाम खाली करते ना त्या चटई टाकून.
तुझ्या एकटीचं कॉट नाही, पहिला मुद्दा माझ्या पप्पाचं पण आहे.
औ मग कोणाचं आहे? औ
50% भागीदारी माझ्या पप्पाची आहे.
मग 50% तुम्ही आत्याच्या बाजून झोपलेले.
माय सांगून येतो तू.
ये पाय, अर्ध्या याच्यावर झोपेली.
पण आम्ही असं झोपतो ना.
तुम्ही काय झोपा, अर्ध्या कॉटवर मी झोपतो. माझ्या पप्पाच्या कॉटवर झोपेली.
बाहेर उन्हात मस्त कवळं ऊन पडलं, तिथं व्यायाम करावा, कवळं ऊन घ्यावा थोडं,
तिथं लई देवाचं धार्मिक वातावरण चालू आहे त्याच्यामुळं मग.
विटॅमिन डी मिळत.
अगं बाबा,
तिथं लय धार्मिक वातावरण आहे सध्या, त्याच्यामुळे तिथं व्यायाम करू
मग थोडं देवाचे शब्द कानावर पाडून घ्यावा.
त्याने आणखीन माणसाला उत्साह येतो, उत्साह येतो माणसाला आणखीन.
असं, त्याच्यामुळं मग म्हणलं नको.
तिथं माणूस आणखीन व्यायाम करतो.
जो माझा उत्साह होता 10 मिनिटाचा तो बी जायचा, म्हणून मग मी बसलो असं.
आंघोळ करून घ्या टपकन.
अत्यंत झाली सांबारसाठी भाज्या कट करायचं काम.
सांबारसाठी एवढ्या साऱ्या भाज्या टाकायच्या फक्त, त्याच्यामध्ये तरी शेवग्या शाक वापरू.
हा, शेवग्याच्या शेंगाच नव्हत्या झाडाला पण नव्हत्या, मग काय.
शेवग्या शेंगा नाही. हा, आता लय फुलं लागलेले शेवग्याच्या झाडाला.
हा ना.
आपल्या घरच्या राहत्या पण आता नाही यावेळेस, नाही तर घरच्याच टाकी.
टोमॅटो, काकडी, गाजर, वांग, बटाटा, कांदा, मिरची. नवीन नवीन स्वेटर घातलं कानोलीला. ओ काकाला म्हणा तुम्हाला नाही रे चिव चिव वडा कर रे कानू. ये चिव चिव वडा. पोटभर इडली खाऊन आता झोपायची वेळ आलेली, आता मस्तपैकी झोपायचंय. आणि आमच्या यांना झाली सर्दी, सो त्यांच्या डोळ्यातून खूप पाणी येत आहे.
ना लय वळवळ होती नाकामध्ये अशी.
अरे
मला लय जणांनी कमेंट केल्या यार, मला लय हसू येतंय ते कमेंट्स वाचून.
आज यांना लय कमेंट आलेले. ॲक्च्युली यांचं सांगायचा म्हणजे मिनिंग तसं नव्हता की
तू मध्ये इंटरप्ट केलं ना, त्याच्यामुळे ते राईट गोष्ट कन्व्हे नाही झाली.
हा मी बोलले मधी, पण मला कळलं होतं ना तुम्हाला काय सांगायचं आहे, मी वेगळं सांगत होती.
अगं तू माझी बायको आहे, तुला मी न म्हणता पण कळल ग.
मग आता सांगा तुम्हाला काय म्हणायचं होतं,
नको जाऊ दे आता काय.
सांगा ना. बाकीच्यांनी कमेंट केलंय त्यांच्या प्रश्नाची उत्तरं त्यांना भेटून जातील ना.
नाही, <clears throat> त्यांच्यावर नाही उत्तर द्यायचं मला. माझा <clears throat> पूर्ण मुद्दा सुरू कुठून झालता? तू मम्मी रांगोळी हे करत होती, तुम्हाला विचारलं तुझी यांच्यावर विशेष टिप्पणी काय, ती मम्मी जी रांगोळी काढते त्याच्यावर.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच दिवशी सकाळी मी एक व्हिडिओ पाहिला होता, एका कॉलेजमध्ये सेरेमनी चालू होती आणि त्यांनी रांगोळी कॉम्पिटिशन ऑर्गनाईज करेल होती.
रांगोळी कॉम्पिटिशन.
ते लय मोठं कॉलेज होतं, पण त्या कॉलेजमध्ये मी दुसरी कोणतीच सेरेमनी पाहिली नाही, अशी दुसरी कोणतीच कॉम्पिटिशन पाहिली नाही.
हम्म. हम्म.
माझा म्हणायचा उद्देश असा होता की कॉलेज लोक जे आहेत, कॉलेजवाले, एज्युकेशन सिस्टीम, यांनी अशी गोष्ट डिझाईन केली आहे पोरींसाठी की त्यांच्यामध्ये त्यांना ती हे रांगोळी कॉम्पिटिशन, मेहंदी कॉम्पिटिशन ह्या गोष्टींसाठी बढावा देते.
हम्म.
आता ती ऑर्गनाईज केली ती कॉम्पिटिशन म्हणजे त्या गोष्टीला ते प्रोत्साहन देऊ राहिले. अशाच त्यांनी आणखी 10 गोष्टींमध्ये पण कॉम्पिटिशन ऑर्गनाईज करायला पाहिजे की ज्यांनी ते पोरींना आणखी पण त्यांचे स्किल डेव्हलप होते. माझा म्हणायचा उद्देश तो होता. तर तू फनी फनी वेमध्ये त्याला कॉन्ट्रॅक्ट केलं, सगळ्यालाच वाटू राहिलं मी ते
मुलींना दोष देतोय.
मुलींच्या विरोधातच बोलतोय. अरे तसं नाही, मी मुलींच्या चांगल्यासाठी सांगत होतो. उलट मुलींना आणखी 10 गोष्टी शिकल्या पाहिजे, अजून 10 गोष्टींनी मुली एम्पॉवर झाल्या पाहिजे. मा म्हणण्याचा उद्देश तो होता. मुली नुसती मला रांगोळी काढता येते, मला मेहंदी काढता येते याच्यातच खुशी नाही व्हायला पाहिजे पाहून. त्यांनी आणखी पण गोष्टी त्या करू शकत्या, हे सांगायचा उद्देश होता. आणि मी ते त्या ऑर्गनायझर्ससाठी बोलत होतो, त्याच्यात पोरीला काहीच नव्हतं म्हणत. ते बाई लोक मला काय काय बोलू राहिले त्याच्यात.
त्या गोष्टीवर त्यांना इतक्या कमेंट आल्या. आणि काय झालं, आत्या आणि मी आम्ही दोघी मुद्दाम त्यांना डोकं लावित होतो. आम्हाला पण त्यांचा मुद्दा कळाला होता, पण आम्हाला दोघींना मुद्दाम त्यांना क्रॉस जायचं होतं म्हणून आम्ही त्यांना लांबण लावली ती. पण ते दुसऱ्यांना म्हणजे जे बघणारे व्हिडिओ त्यांना असं वाटलं की अरे यांचा म्हणायचा उद्देश काही वेगळा आहे, पण त्यांचा उद्देश काही वेगळा नव्हता. किंवा त्यांना मुलींना नाव नव्हतं ठेवायचं.
नाही नाही
मुली दुसऱ्या ह्याच्यात बी करू शकत्या, पण सपोज कॉलेजवाले किंवा ज्या काही कॉम्पिटिशन असेल तर मुलींसाठी शक्यतो हेच करता ना, रांगोळी कॉम्पिटिशन वगैरे असं. मग बाकीच्या बी अजून 10 कॉम्पिटिशन वेगवेगळे ठेवू शकता ना, की ज्याच्यात बी मुली करू शकता येते, असं त्यांचं म्हणायचं उद्देश होता.
ते मी म्हणत होतो, पण ते तू म्हणूच दे.
मग मी ते सांगितलं ना, मग आम्ही बोलूच दिलं नाही त्यांना, एवढंच झालं, बाकी काही नाही.
हा असं मी असं काही म्हणतच नव्हतं की चांगली गोष्ट होती ती. सुरुवात कुठून झाली ती ना, तर मुलींना अशा चुकीच्या गोष्टी फीड केल्या जाते ज्याच्यातून त्यांना असं म्हणजे नाही का <clears throat> छोटे कपडे घालणं म्हणजे मॉडर्न होणं ही मुलींसाठी फीड करते मार्केटिंग टीम, जे ग्लोबल लेवलचं मार्केटिंग चालू आहे. त्याच्याने काय होतं, हे <clears throat> पुरुषच त्या ट्रॅपमध्ये फसवतोय आणखी स्त्रियांना एक नवीन कल्चर डेव्हलप करून. म्हणजे ते पण एक पेट्रियार्कीच आहे, त्याच्याची अशी एक तयार होऊ राहिली ती गोष्ट, त्याच्याविषयी बोलत होतो मी. पण ते थोडं नाही तसं पोचलं ते भरपूर, पण काही लोकांना ते समजलं ना.
नाही कळलं.
आता ज्याचं बघण्याचा दृष्टिकोन चांगला आहे, जे बेनिफिट ऑफ डाऊट देणारे जे माणसं आहे त्यांना ते समजेल. पण काही लोकांचा असताना पूर्वग्रह असतो काही लोकांचा. जसं तुम्हाला एखादी गोष्ट सांगते, तुम्हाला ब्लॉगिंगबद्दल सांगायला लागली, मला थोडंसं माहिती आहे ब्लॉगिंगबद्दल, तर तू पहिले काही 2 वाक्य बोलले त्याच्यातच मी पूर्वग्रह तयार करून घेतो की तू काय सांगते आणि तुझा मुद्दा मला कळलेला आहे, पूर्ण ना ऐकून घेत, ते पूर्ण समजून न घेत, कारण तो माझा पूर्वग्रह आहे. ज्या लोकांना तो पूर्वग्रह राहतो ना ते थोडंसं वेगळ्या पद्धतीने घेतात ती गोष्ट, असं होतं.
ठीक आहे, घ्या मग काळजी.
हो नाही मला वाईट नाही वाटलं, मला हसू आलं मला, म्हणजे मी एक तर कमेंट वाचत नाही जास्त, मी वाचत होतो ते, म्हणजे भरपूर कमेंट होते त्याच्या खाली.
<laughs>
अरे म्हटलं आज झालं काय असं एवढं कमेंट आहे, म्हणून अरे मी वाचू राहिलो एक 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 काय मला हसू आलं, म्हणून मग म्हणलो मी खाली गणू दादाला सांगत होतो.
सारखे सुनीलवर कमेंट.
आज हे पण माझ्यासोबत चहा पित आहे.
सर्दी झाली म्हणून.
जनरली आमचे हे चहा घेत नाही, पण त्यांना शेंबूड झाला आहे.
दुखतोय घसा लय.
अरे यार, खाता पण नसेल येत, तरी पण 3 टाईम दाबून हाणले.
गिळायला त्रास होतोय.
<laughs>
काढलं लगेच.
लगेच तोंडावर काढ तिलाही बेकार बायको.
घे ना, गार होऊन जाईल.
थांबा ना, थोडा गार होऊ द्या ना.
मला तर गरम गरम प्यायचं आहे, मस्त वाटतंय.
तुम्हाला सर्दी झाली ना त्याच्यामुळं.
पहिला घोट घेतला, मस्त वाटलं.
ओके, पहिल्यांदा माझ्या चहाला चांगले म्हणले असेल, नाहीतर काय गोड चहा केलाय.
गोड पण नाही केलंय तो.
म्हणजे त्यांना माझा चहा आवडत का बरं नाही, आमचा चहा गोड असतो, त्यांना थोडा फिक्का लागतो, तर त्याच्यामुळे ते म्हणते की किती गोड केलाय.
हम्म.
कारण मी त्यांना सेपरेट चहा देत असते, आमच्यातला चहा कधीच देत नाही. पण पहिल्यांदा हा चहा देऊन ते म्हटले की छान चहा झालाय. आवडला ना हो?
मस्त झाला.
आता दादा पण येत आहे चहा घ्यायला.
हम्म.
आज सकाळी इडली होती, तर ऑब्वियसली संध्याकाळी काय असणार, तर डोसे बनवायचे होते, पण नेमके आज आमचे बटाटेच संपले आणि चटणी इतके बटाटे तर नाही आहे. मग म्हटलं जाऊ द्या, डोसे नाही तर उत्तप्पे बनवू. तर उत्तप्पे बनवायचे, त्याच्यासाठी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर कापून घेतलंय आणि आता थोडीशी मिरची दळते, म्हणजे तिखट पण लागेल थोडंसं. ह्या बॅटरमध्ये टाकून मस्तपैकी उत्तप्पे बनवते. चला, जेवण वगैरे झालंय, थोडंसं फिरलो आणि आता झोपायचं आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.